माळशिरस तालुका विकास आघाडी यांनी आज हा जो काही पाठिंबा भारतीय जनता पक्षाला आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना दिलेला आहे, हा अत्यंत मोलाचा आहे आणि मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. काही लोकांना असं वाटतं की तालुक्यामध्ये त्यांच्याशिवाय चालत नाही, पण आज या सगळ्या लोकांनी हे दाखवून दिलं की तालुका हा विकासाच्या पाठीशी आहे आणि जो सर्वसामान्यांचा विकास करेल त्याच्याच पाठीशी तालुका उभा राहील. आणि आज ही जी ताकद भारतीय जनता पक्षाला मिळालेली आहे, त्याबद्दल मी सर्व या समन्वय समितीचे मनापासून आभार मानतो आणि त्यांनाही आश्वस्त करतो की या ज्या मागण्या तुम्ही केलेल्या आहेत या जनहिताच्या मागण्या आहेत, यातली कुठलीही मागणी वैयक्तिक हिताची नाही. त्यामुळे या तीनही मागण्या आणि इतरही जनहिताचे जे प्रश्न आपण समोर ठेवाल ते प्रश्न सोडवण्याची हमी मी स्वतः या ठिकाणी घेतो आणि निश्चितपणे हे सगळे प्रश्न सोडवून आपण विकास करून दाखवू अशा प्रकारचा निर्धार आज या निमित्ताने व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो.
आज महाराष्ट्राचे लाडके माजी मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय नेते माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वरती विश्वास ठेवून माढा लोकसभेचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना माळशिरस तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून सर्वपक्षीय आघाडीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी पाठिंबा देत आहोत. भविष्यकाळामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी आमच्या डोक्यावरती हात ठेवून आम्हाला ताकद द्यावी आणि आम्ही ज्या मागण्या केल्या विकासाच्या दृष्टिकोनातून, आपल्या रेल्वेची मागणी असेल, MIDC industrial कॉरिडॉरची मागणी असेल किंवा बाधित शेतकऱ्यांचा विषय तो मार्गी लावण्याच्या दृष्टीनं साहेबांनी आम्हाला आश्वासित केलं. साहेबांवरती आमचा पूर्ण विश्वास आहे. त्यामुळं आम्हाला खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना आम्ही कसल्या परिस्थितीत विजय केल्याशिवाय राहणार नाही एवढा आम्ही विश्वास व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.